नमस्कार, मी गणेश घोरपडे. मी विभागीय कृषी सहसंचालक अमरावती या पदाचा पदभार घेतलेला आहे. अमरावती विभागामधील पाचही जिल्ह्यामध्ये जे आपला कृषी हा जो घटक आहे यांनी संघभावनेने काम कसं करता येईल यासाठी एक प्रयत्नशील राहण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि त्यामधून एक चांगलं काम या ठिकाणी कसं उभं करा करता येईल याचा आपण सातत्यपूर्ण ध्यास घेणार आहोत. या विभागातील शेतकऱ्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या आपल्या क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत तातडीने त्याचं निराकरण कसं करता येईल आणि शेतकऱ्यांना आपल्याला कसा दिलासा दे देता येईल हा प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत.
या अगोदर आपली पार्श्वभूमी कशी होती आणि कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे?
मी कृषी विभागात वेगवेगळ्या पदांवर काम केलेलं आहे, जिल्हा स्तरावरती, उपविभाग स्तरावरती, राज्य स्तरावरती आणि त्यातून अनुभव मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुभवाचा उपयोग या ठिकाणी मी करणार आहे.